तर जीव किती तळमळतो. दगडाने ठेसून ठेसून मारता कसं वाटत असेल? साधी सुई टोचली बोटाला तर जीव किती तळमळतो. सुये तलवारी खसाखस भोकसता कसं वाटत असेल? अरे साधा पदर ढळला बाईचा तर बाई किती शरमते, नग्न धिंड काढून जाळल्या जातं, कसं वाटत असेल? किती काळ हे असंच चालायचं, किती काळ हे निमूटपणे झेलायचं? म्हणून आता ठरवलंय, ठेवलेलं हत्यार खोलायचं आणि माणसातलं जनावर असं आरपार सोलायचं. ठरवलंय, ठेवलेलं हत्यार खोलायचं, माणसातलं जनावर आरपार सोलायचं, करायचीच माणसं आतून बाहेरून शुद्ध, आणि ते जागवायचा प्रत्येक माणसात फक्त एक बुद्ध, एक बुद्ध आणि एकच बुद्ध. कारण या जगाला बुद्धाची गरज आहे, युद्धाची नाही. कालही सम्राट अशोकाने कलिंग युद्ध सोडल्याच्या नंतर ती तलवार बुद्धाच्या पायावर ठेवली होती आणि आज त्या तथागत सम्राट अशोकाचा जन्मदिवस आहे, त्यांची सुद्धा आज जयंती आहे, ज्यांनी आपल्या भारत देशामध्ये चौऱ्याऐंशी हजार बौद्ध विहार बनवले. म्हणून आज भारतात कुठेही जेसीबी लावा लावा खालून बुद्ध.